या NEWS बुलेटिनचे सहप्रायोजक आहेत गोकुळ.
कोल्हापूरमध्ये वाढत्या रक्त तुटवड्याच्या पार्श्वभूमीवर शिवसेना वैद्यकीय मदत कक्षाचे जिल्हा समन्वयक सुनील कानूरकर यांनी सामाजिक बांधिलकी जपत आपला वाढदिवस अधिक अर्थपूर्ण पद्धतीने साजरा केला. 80% समाजकारण व 20% राजकारण या धोरणानुसार त्यांनी मोफत रक्तदान शिबिर आणि आरोग्य तपासणी शिबिराचं आयोजन केले. या शिबिराला नागरिकांचा मोठ्या प्रमाणात प्रतिसाद मिळाला. एकूण 100 नागरिकांनी विविध आरोग्य तपासण्यांचा लाभ घेतला, तर 30 जणांनी स्वेच्छेने रक्तदान करून शहरातील रक्त तुटवडा कमी करण्यास हातभार लावला. शिबिरात सर्वसाधारण आरोग्य तपासणी, साखर तपासणी, रक्तदाब तपासणी तसेच तज्ज्ञांकडून मार्गदर्शन अशी सेवा देण्यात आली. उपक्रमाला शिवसेनेचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. जिल्हाप्रमुख सुजित भाऊ चव्हाण, शहर समन्वयक हर्षल सुर्वे, उपजिल्हाप्रमुख रणजित मंडलिक, विभाग प्रमुख किरण अतिग्रे, पवित्रा ताई रांगणेकर, किशोर घाटगे, कुणाल शिंदे, महेश पाटील, सुनील नेसरीकर, सचिन लाड, अक्षय टिबुगडे आदींनी शिबिराचे निरीक्षण केले.